जय गुरुदेव, रामराम शेतकरी मित्र. मी तुम्हाला दाखवत होतो की जलतारा हा कशा पद्धतीनं शेतकऱ्याचा आत्मविश्वास बनतोय. अत्यंत सरळ, सोपी, साधी, तांत्रिकदृष्ट्या योग्य पद्धत आहे. कमी खर्चामध्ये शेतकरी स्वतःच्या स्वतः करतोय. 2020ला या पवित्र भूमीमध्ये माझ्या स्वतःच्या शेतात आर्ट ऑफ लिव्हिंगच्या या सेंटरमध्ये परमपूज्य गुरुदेवांच्या आशीर्वादानं आर्ट ऑफ लिव्हिंग संस्था, Jaltara save ground water foundation, माझे मित्र अमेरिकेत राहतात म्हणून निंबोधरी यांच्या सहयोगातून मी जलताराचं 2020ला संशोधन केलं आणि प्रत्येक एकरामध्ये 2, 3 किंवा 1 शेतामध्ये हा आर्ट ऑफ लिव्हिंगचा कॅम्पस आहे. इथं 4 शोषखड्डे केले, कारण इथं ग्राउंड आहे. आता वरच्या शोषखड्ड्यामध्ये साचलेलं पाणी आपण पाहिलं, 3 दिवसापासून मुसळधार पाऊस पडतोय. ते खड्डं आता पाणी साचून त्यातलं पाणी या खड्ड्यात आलंय, हे पण भरलंय आणि आता काही वेळानं या खड्ड्यामध्ये जाणार आहे. पलीकडच्या खड्ड्यामध्ये पण पाणी चाललेलं आहे, पण पाणी आणखीन एवढा पाऊस होतोय पण बाहेर गेलेलं नाहीये. म्हणजे पाण्याची मुरण्याची क्षमता आणि मुरणं चालू आहे, पण पाऊस वरून चालू असल्यामुळं काही प्रमाणामध्ये आपल्याला पाणी साचलेलं दिसल. मी सांगत होतो की जलतारा काय करतो. जलतारा भूगर्भातली पाणी पातळी वाढवतो, कारण आलेलं सगळं पाणी खड्ड्यातून जमिनीत चाललंय, जमिनीतली पाणी पातळी वाढायली आहे. 2 पिकावरचे शेतकरी 6-6, 8-8 पिकावर गेलेत, आर्थिक उत्पन्न वाढलंय, हजारातून लाखात गेलेत. दुसरा फायदा, आज शेतकऱ्याच्या समोर जे 2 संकट आहेत, पाणी पातळी खोल गेल्यामुळे उत्पन्न कमी झालेत आणि दुसरं अतिवृष्टीमध्ये पाणी साचून राहिल्यामुळं रानं चिबडायलेत, कित्येक दिवस पाणी साचून राहतं, बांध फोडून शेतकऱ्यांना पाणी काढून द्यावं लागतं. तर या शोषखड्ड्यातून एक दिवसात पाण्याचा निचरा होतो आणि हा पुरावा मी आज टाकण्यासाठी हा व्हिडिओ माझ्या या शेतातून करत आहे की आता मी जिओ टॅगिंगचा फोटो असलेला पुरावा या व्हिडिओमध्ये तुम्हाला टाकतोय आणि परत उद्या 24 तासानं परत याच ठिकाणी हा फोटो घेऊन हा निचरा झालेला पाऊस उघडल्याच्या नंतर तुम्हाला हा फोटो टाकणार आहे की 24 तासात एक दिवस ते 2 दिवसामध्ये शोषखड्ड्यातून पाण्याचा निचरा होतो. तर मित्र, ओलावा टिकून राहतो, बरोबरच बांध फुटायचे भांडणं पूर्णपणे गावातून मिटलेले आहेत. आज 2020ला इथं संशोधन झालं आणि मंठा परतूर तालुक्यातल्या 221 गावामध्ये आज आम्ही जवळपास 1,60,000च्या आसपास जलताराचे शोषखड्डे बनवलेत आणि लोक आज एका विहिरीवर 25 एकर बागायती करतायत. लोकांनी शेततळे मोडलेत. प्रभाकर देशमुख राहणार ढोसकाळ, तालुका मंठा, जिल्हा जालना, 1 एकरचं शेततळं मोडलंय. माझ्या वडिलांनी केलेलं 10 वर्षाचं शेततळं याच शेतामध्ये मी मोडलंय. 42 फूट खोलीची विहीर माझं 25 एकर बागायती करते, 24 तास 5 HPचा मोटर पंप आणि 1.5ची मोटर चालू आहे. तर हे चमत्कार जलतारांनी केलेले आहेत. म्हणून हा व्हिडिओ पाहणाऱ्या शेतकऱ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की आता कुणाला मागणं सोडून द्यायचंय, आता आपण आपलं समृद्ध होण्याचा मार्ग जलताराने आपल्याला दिला आहे. कारण तुमच्या मनात आलं असेल की काय असू शकतं, कारण एकच आहे की शेतीला लागणाऱ्या सगळ्या साधनांपैकी पाणी हे महत्त्वाचं साधन आहे. आपण परावलंबी का झालोय? पाणी नसल्यामुळं परावलंबी झालोय. आणि जलतारानं जर आपल्याला 12 महिने बागायतदार केलं तर 2 पिकावरून आपण 6 पिकावर गेल्यावर हजारातून आपण लाखात जाणार आहेत. कशाला कोणाला काही मागायचं आहे? मी छातीठोकपणे सांगतो, आंदोलनाचे दिवस गेले, मागण्याचे दिवस गेले, आपण आपलं निर्माण करू, कारण ही ताकद माझ्या शेतकरी मायबापात आहे आणि ती पाण्यानं साध्य केली आहे आणि ती जलतारा आज आपल्या मदतीला आलेला आहे. मी खूप भाग्यवान समजतो की मला म्हणजे ही कल्पना सुचली आणि मी प्रत्यक्षात उतरवली आणि आज माझ्या 200 मुलांची टीम मायबाप शेतकऱ्यांसाठी या भारतातल्या गावागावामध्ये फिरतोय, कार्यशाळा घेतोय, प्रबोधनं घेतोय, शेतकऱ्यांच्या शेतात जातोय, कुणी बोलवलं तर त्याला मार्किंग करून देतोय, खड्डा कसा करतात, दगड कसे टाकतात. परत याची एक मेंटेनन्स सिस्टीम डेव्हलप केली आहे. मुद्दा म्हणून सांगतो कसं की या 4 महिन्यामध्ये या पाण्यासोबत माती येते आणि खड्ड्याच्या 3-4 फुटापर्यंत ती माती जाते. आपल्याला वाटतं आता खड्डा बुजला. जसं उन्हाळ्यामध्ये आपण शेत रिकामं झाल्यावर नांगराट करतो, त्याची मशागत करतो, एखाद्या नवीन गाडी घेतली तर त्याची सर्व्हिसिंग करतो, त्या पद्धतीनं उन्हाळ्याच्या मे महिन्यामध्ये तुम्ही या 5 बाय 5 आणि 6 फूट खोलीच्या 5.5 फूट दगड असलेल्या या खड्ड्यामध्ये पूर्णपणे जेसीबीनं किंवा हातानं हे दगड बाजूला काढून घ्या. 2 दिवस कडक उन्हामध्ये वाळू द्या. लागलेला माती चिखल उन्हामध्ये वाळून सुकून गळून पडेल. खोरं टोपलं घेऊन खड्ड्यात उतरा, 10 मिनिटात खड्ड्याची साफसफाई करा, परत त्याला 2 दिवस वाळू द्या आणि वाळलेले दगड परत खड्ड्यात टाकून द्या. बस झाली त्याची साफसफाई. परत 4 महिने येणारा जो पाऊस आहे तो पाऊस परत हा खड्डा जमिनीमध्ये घेण्यासाठी तयार होतो. इतकं साधं सरळ सोपं आणि म्हणजे तांत्रिकदृष्ट्या कसंही तुम्ही पडताळून पहा, 100% परिणामकारक. कारण मी परवा वाघोशीला गेलो होतो साताऱ्यामधल्या. अहो मे महिन्यामध्ये एक अवकाळी पाऊस पडला, धायगुडे नावाचे उपसरपंच 35 एकरमध्ये 35 जलतारा शोष खड्डे केलेत साहेब. 3 विहिरी काठोकाठ 50 फूट भरलेले आहेत, 7 HPच्या मोटर पंप चालू आहेत आणि तो माणूस आज पाऊस नसताना 35 एकरमध्ये बागायती करतोय. एका वर्षातला हा चमत्कार आहे आणि हा फक्त जलतारानं केला. तो व्हिडिओ आपण पाहिलेला असेल. आणि मी तुम्हाला दाखवतोय की यावर्षी आम्ही उन्हाळ्यामध्ये याचं मेंटेनन्स करून घेतलंय. बघा हा खड्डा, या खड्ड्यामध्ये कुठं तुम्हाला माती दिसते का? पूर्ण दगड ओपन आहेत, म्हणजे 5.5 फूट 6 फूट खोलीपर्यंत आम्ही याच्यातली माती पूर्ण काढून घेतली, दगड काढून घेतले, याला पूर्ण साफसूफ केलं आणि परत ते दगड टाकले. पाहत असताल तुम्ही मित्र. परत मी आमच्या कॅमेऱ्यावाल्यांना बोलवतो की आता कशा पद्धतीनं या खड्ड्यामध्ये पण पाणी यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणाहून हे बघा, हे पाणी यायला सुरुवात झाली आहे इथून, म्हणजे इथं कच टाकलेली आहे, त्या कचच्या मधातून या खड्ड्यामध्ये पाणी यायला लागलंय. बघू शकता आपण, हे बघा, हे बघा, म्हणजे वरच्या खड्ड्याचं ओव्हरफ्लो झालेलं पाणी या कच्च्या खालून आता या खड्ड्यामध्ये यायला सुरुवात झालेली आहे. हा इतका सुंदर म्हणजे प्रकल्प आपण या ठिकाणी पाहू लागतायत. या भागातून पण तुम्हाला पाणी यायला सुरुवात झालेली पाहत असताल तुम्ही. हे बघा, हे त्यानंतर या ठिकाणाहूनही पाणी यायला सुरुवात झाली आहे. हे बघा, सुंदर, हा इतका सुंदर म्हणजे पावसाचा एक एक थेंब जमिनीच्या भूगर्भात न्यायचा आणि जमिनीचं या मायमाऊलीचं पोट भरायचं. तिचं पोट भरलं तर हेच पाणी विहिरीतून आणि बोरवेलमधून आपल्याला पाणीदार करणार आणि कोरडवाहू शेतकरी बागायतदार होणार. व्हिडिओ कसा वाटला? हे मुद्दाम होऊन पावसामध्ये आम्ही कष्ट करतोय की जलतारा खरंच काय चमत्कार आहे. या अगोदर आम्ही सांगितलं तुम्हाला की असं होतं तसं होतं, पण मुद्दाम होऊन या युगामध्ये पुरावे लागतात. या युगामध्ये आपल्याला खरं आहे का खोटं आहे याच्याकडं मन खूप पळतं आणि म्हणून आपल्या सगळ्यांसाठी हा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतोय. आशीर्वाद द्या, व्हिडिओला कमेंट द्या आणि कुणाचं जलतारा करायचं राहिलं असेल तर येणाऱ्या वर्षामध्ये डिसेंबरच्या नंतर आपण लगेच करूयात. आपल्याला कार्यशाळा घ्यायची असेल तर मला संपर्क करा, कुठेही आम्ही यायला तयार आहेत. प्रबोधनं करायची असतील तर सांगा, आपल्या शेतात जलतारा करायचा असेल तर सांगा. आमची 200 योद्ध्यांची जलतारा सेवकांची टीम आपल्याला पाणीदार करण्यासाठी आणि समृद्ध करण्यासाठी आपल्या सेवेत आहोत. खूप खूप धन्यवाद. जय गुरुदेव, रामराम. जय गुरुदेव, रामराम. शेतकरी मित्र, आज परत एकदा परवा दिवशी 4 ते 4:30च्या दरम्यान आपण ज्या आर्ट ऑफ लिव्हिंग सेंटरमधून माझ्या या शेतामधून जलताराच्या संशोधन स्थळामधून एक व्हिडिओ मी केला होता की मागच्या 3 दिवसापासून मुसळधार पाऊस या भागामध्ये पडतोय आणि इथं जलताराचा शोष खड्डा आहे. हे सगळं ग्राउंड पाण्यानं भरलेलं होतं. याचा जिओ टॅगिंग फोटो मी परवाच्या व्हिडिओ टाकला आणि तुम्हाला म्हणलं होतो की जलतारा हा पाण्याचा निचरा करणारा अत्यंत परिणामकारक आणि अत्यंत तांत्रिकदृष्ट्या योग्य असा हा प्रकल्प आहे, ज्याने आज शेतकऱ्यांच्या जीवनाचा विश्वास आणि शेतकऱ्याच्या जीवनात आर्थिक समृद्धी आणण्याचं कार्य जलतारा करतोय आणि ज्याचं संशोधन या भूमीमध्ये परमपूज्य गुरुदेवांच्या कृपा आशीर्वादानं माझे मित्र म्हणून निंबोदरी यांच्या सहकार्यातून मी 2020ला याच भूमीमध्ये केलं. मी आज व्हिडिओ परत हा यासाठी करतोय की परवाच्या दिवशी 4 वाजता इथं पाणी साचलेलं होतं. परवा रात्रभर पाऊस पडला, काल सकाळपर्यंत पाऊस चालू होता 10 ते 11 वाजेपर्यंत आणि 11 वाजता पाऊस उघडला. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं शेतकरी मित्र हो की भल्या मोठ्या प्रमाणामध्ये साचलेलं पाणी याचा निचरा किती दिवसामध्ये होतो आणि किती वेळामध्ये होतो यासाठी परत आज जिओ टॅगिंगचे फोटो आणि जिओ टॅगिंगचा व्हिडिओ करून तुम्हाला पाठवत आहे त्याच जलताराच्या शोष खड्ड्यातून. म्हणजे काल दुपारी 11 वाजता पाऊस थांबला आणि आता मी परत म्हणजे एक दिवस उलटलाय, आता 10:30 ते 11च्या दरम्यान परत या ठिकाणी येऊन तुम्हाला हा पुरावा देत आहे की आज तुम्ही पाहत असाल की प्रचंड पाणी साचलेलं जलताराच्या शोषखड्ड्यातून पूर्ण जमिनीमध्ये मुरलेलं आहे. हे सगळं पाणी आत जातानाचे जे ओळ पडलेले आहेत, वेगवेगळ्या बाजूनं पाणी जमिनीमध्ये मुरल्या गेलं. म्हणून मी सांगत होतो की जलताराचा जो एक शेत पुनर्भरणाचा फॉर्म्युला आपण विकसित केला आहे की प्रत्येक एकरामध्ये ज्या उताराला नैसर्गिक पाणी येऊन साचतं, आता या सगळ्या आमच्या ग्राउंडचा उतार नैसर्गिकरित्या इथं आहे, हे सगळं पाणी इथं येतं. म्हणून आम्ही इथं 5 बाय 5 आणि 6 फुटाचा शोष खड्डा केला जलताराचा, त्यात दगडं भरलेले आहेत. आणि हळूहळू ज्यावेळेस पाऊस पडत होता, पाणी येत होतं, तर प्रचंड प्रमाणात पाणी मुरलं. पण मुसळधार वृष्टीमध्ये ज्यावेळेस प्रचंड प्रमाणामध्ये पाण्याचा ओघ येतो आणि पाणी साचून राहतं, त्यावेळी कदाचित शेतकरी बांधवांना शंका असतील की आता हे पाणी मुरतं का नाही मुरतं. आणि मग यानेच काय होतं माहिती आहे का, मी नेहमी सांगतो की शेतकऱ्याच्या समोर आज दोन संकटं येतं. पहिलं संकट आहे की पाणी पातळी खोल गेल्यामुळं उत्पन्न नाही आहे. रब्बीमध्ये आपल्याकडं पाणीच नसतं. जानेवारीनंतर आपण पिण्याच्या पाण्यासाठी टँकरची वाट पाहत बसतो आणि शेतीचा तर विषय नाही आहे. पण या जलतारानं पावसाचा पडलेला एक एक थेंब या शोष खड्ड्यातून, या जलतारा खड्ड्यातून जमिनीमध्ये नेला आणि प्रचंड पाणी पातळी वाढली आहे आणि शेतकरी 12 महिने बागायतदार झालेत. दुसरं की आज अतिवृष्टीमध्ये कित्येक दिवस पाणी साचून राहतं आणि मग शेतं चिभडतात. आता जर का हा खड्डा नसता इथं तर कंप्लीट सांगतो हे पाणी जवळपास 15 दिवस ते एक महिनाभर असंच साचून राहिलं असतं. पण या खड्ड्यानं अक्षरशः म्हणजे 24 तासामध्ये, काल 11 वाजता पाणी पाऊस थांबलेला आहे आणि आज 11 वाजता मी हा व्हिडिओ करतोय, एक थेंबही पाणी तुम्हाला दिसत नाहीये. आपण झूम करून या खड्ड्यामध्ये पाहू शकता की पाणी कशा पद्धतीनं जमिनीमध्ये या ठिकाणी गेलेलं आहे. तर पाण्याचा निचरा पण हा करतो आणि निचरा केल्यामुळं काय झालं, इथं वाहून जाणारी सगळी सुपीक माती इथं थांबली, पाण्याचा निचरा झालाय आणि लगेच हे ग्राउंड वाळलंय, शेत वाळलंय. आता दुसरा व्हिडिओ पण मी तुम्हाला शेतामधला लगेच दाखवणार आहे. आणि या खड्ड्यात सातत्यानं पाणी जमिनीत मुरल्यामुळं या सगळ्या मैदानामध्ये अंतर्गत मॉइश्चर आणि ओलावा आहे, ज्याच्या माध्यमातून हे सगळी झाडं आहेत ना, यांना उन्हाळ्यामध्ये म्हणजे कुठं ड्रीप नाही आहे, म्हणजे अक्षरशः महिन्याला 15 दिवसाला एकदा आम्ही पाणी देतो, पण त्या ओलाव्यावर ते आज झाडं तजेलदार पद्धतीनं जगतायत. या भूमीमधले जीवजंतू अन्नद्रव्य निर्माण करणारे जगतायत. तर असे अगणित फायदे जलतारानं दिलेले आहेत. हा व्हिडिओ करण्याच्या पाठीमागचा एकच उद्देश आहे की पाण्याचा झालेला निचरा तुम्ही याची देही याची डोळा पाहू शकता. म्हणून शेतकरी मित्र हो, आता आंदोलन करायचं नाही, आता आपला वेळ खर्च करायचा नाही. शेतीला लागणाऱ्या सगळ्या साधनांपैकी पाणी हे महत्त्वाचं साधन आहे आणि जलतारानं आपल्याला भूगर्भातलं पाणी साठा वाढवून आपल्या विहिरी 12 महिने चालतील, आपले बोरवेल 12 महिने चालतील, आपण पाणीदार बनू, आपण बागायतदार बनू. आणि बागायतदार बनल्याच्या नंतर 24 घंटे जर विहिरीत पाणी असेल तर तुमचा मुलगा शेतकरी म्हणून व्यावसायिक होईल शेतीच्या उत्पन्नावर, कारण शेतीला लागणाऱ्या साधनांपैकी पाणीच हे महत्त्वाचं साधन आहे. आणि मला तुम्हाला सांगायला परत एक वाटतं की हे एका वेळी तुम्ही तुमच्या वैयक्तिक शेतात करू शकता, गावात करू शकता, असंख्य गावामध्ये करू शकता. गुरुदेवांच्या आशीर्वादानं आणि Jaltara save ground water foundation art of लिव्हिंगच्या माध्यमातून 4 वर्षात परतूर मंठा आणि जालना तालुक्यातल्या 221 गावांमध्ये जलतारा प्रकल्पाचे 1,75,000 असे शोषखड्डे तयार केले आम्ही आणि ते गावं पाणीदार झाले. आज आम्ही महाराष्ट्र सहित भारतभर फिरतोय, कारण माझा मायबाप शेतकरी, माझं स्वप्न आहे, माझं जीवन मी त्यासाठी समर्पित केलेलं आहे की मला पाणीदार करायचा, बागायतदार करायचा आहे आणि तो स्वयंपूर्ण करायचा आहे. परत शेतकऱ्याची मुलं बेरोजगार न राहता शेती व्यवसायातून स्वतःच्या पायावर उभा राहिले पाहिजेत आणि मोठे व्यावसायिक झाले पाहिजेत, कारण येणारा काळ हा कृषी क्रांतीचा काळ आहे आणि हे साध्य फक्त आणि फक्त जलतारामुळे होत आहे. त्या दिवशी तुम्हाला मी दाखवलं होतं की हा खड्डा ओव्हरफ्लो होऊन या पूर्ण म्हणजे ही जी काही खडी टाकलेली आहे याच्या खालून इथं आणखीन 3 जलताराचे शोषखड्डे आहेत. या तिन्ही जलताराच्या शोषखड्ड्यामध्ये ते पाणी भरलेलं होतं. याच खड्ड्यामध्ये परवाच्या दिवशी तुम्ही जिओ टॅगिंगचा फोटो पाठवलेला आहे मी तुम्हाला. तर आज हे खड्डं पूर्णपणे पाण्यानं याचा निचरा झालेला आहे. पलीकडच्या बाजूला 2 शोषखड्डे आहेत. हा खड्डा पण पूर्ण पाण्यानं भरलेला होता. तुम्ही पाहू शकता की एक थेंबही पाणी इथं नाहीये. हा पण खड्ड्यातलं पाणी काल दुपारीच आटलेलं आहे. या खड्ड्यातलं पाणी पण काल दुपारीच आटलेलं आहे. अरे कितीही पाऊस पडू द्या आणि एकरामध्ये एक जलताराचा शोषखड्डा असू द्या, 24 तासाच्या आत पाण्याचा निचरा होईल आणि त्याच्यानंतरच्या 24 तासात शेतामध्ये तुम्ही वापसा झालेली पाहता, पिकं सुरक्षित राहतात, माती सुरक्षित राहते. तुमच्या सगळ्या समृद्धीची सेवा करत आहोत. आपलं असंच प्रेम राहू द्या. व्हिडिओ कसा वाटला अवश्य सांगा. वेळ घालू नका, पुढच्या वर्षी संपर्क करा. डिसेंबरनंतर जलताराची कार्यप्रणाली सुरू होते. गावागावामध्ये प्रबोधनं होतात, कार्यशाळा होतात. मी आणि माझी 200 मुलांची टीम तुमच्या सेवेमध्ये सदैव हजर आहोत. खूप खूप धन्यवाद. जय गुरुदेव.